संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात सुरू असलेल्या आव्हान चान्सलर्स ब्रिगेड या आपत्ती व्यवस्थापन शिबिरात गुरुवारी आपत्तीप्रसंगी इमारतीवरून तातडीने कसे उतरले पाहिजे याचे प्रात्यक्षिक एन डी आर एफ पथकाकडून विद्यार्थ्यांना दाखविण्यात आले. ज्या विद्यार्थ्यांसाठी शिबिर सुरू आहे त्या विद्यार्थ्यांमध्ये प्रसंगानुरूप धाडस आले पाहिजे, यासाठी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी स्वतः पन्नास फूट उंच इमारतीवरून रॅपलिंग करून विद्यार्थ्यांमध्ये आणखी ऊर्जा भरली. महाराष्ट्राच्या विद्यापीठापैकी कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते हे विद्यार्थ्यांसाठी उंचीवरून रॅपलिंग करणारे पहिले कुलगुरू ठरले आहेत. गेल्या सात नोव्हेंबरपासून विद्यापीठात सुरू असलेल्या आपत्ती व्यवस्थापन शिबिरात विद्यार्थ्यांना आतापर्यंत आग, पाणी, पूरस्थिती, सर्पदंश, रुग्णवहन, पाण्यात बुडणाऱ्यांना कसे वाचवावे आदींबाबत एन डी आर एफ पथकाकडून प्रशिक्षण देण्यात आले. गुरुवारी विद्यार्थ्यांना रॅपलिंग प्रशिक्षणादरम्यान कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी स्वतःच रॅपलिंग करून हजारो विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला. कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे यांनी टायगर जंप केले. यावेळी कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे, नागपूर विद्यापीठाच्या रासेयोचे संचालक डॉक्टर सोपानदेव पिसे, अमरावती विद्यापीठाच्या ननसाचे संचालक डॉक्टर अजय लाड, अमरावती विद्यापीठाच्या रासेयोचे संचालक डॉक्टर निलेश कडू, उपकुलसचिव श्री मंगेश वरखडे, श्री चंद्रशेखर लोखंडे तसेच महाराष्ट्रभरातून प्रशिक्षणासाठी आलेली चमू, व्यवस्थापक, विविध मान्यवर, आयोजन समिती सदस्य उपस्थित होते. Uttam Bramhanwade, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.